हाय फ्रेंड्स, आज आपण मस्त असं झणझणीत आणि चटपटीत वांगा फ्राय करणार आहे. तर वांगा फ्राय कसं करायचं या व्हिडिओमध्ये आज आपण पाहून घेऊया. तर सर्वात आधी आपल्याला वांगा चिरून घ्यायला लागेल. मस्त असं लसूण वांगा फ्राय करणार आहे आपण, त्याच्यासाठी एवढे लसणंसुद्धा घेतलेले आहे, हे आपण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर आपण सर्वात आधी वांगा चिरून घेऊया. तर मी स्वच्छ वांगा धुवून घेतलेला आहे. तर मी या प्रकारे गोल गोल शेपमध्ये कापून घेणार आहे, पाहू शकता. मस्त असं पीसेस निघतं ते वांग्याची. काळा वांग घेतलेला आहे आपण मोठा. पाहू शकता या प्रकारे मी सर्व पीसेस कट करून घेतलेला आहे. छान असं दिसतं ते मस्त असे. आपण हे आता एका बाउलमध्ये मिठाचे पाणी घेतलेलं आहे, मीठ टाकून त्याच्यामध्ये टाकून देऊया पीसेस, जेणेकरून आपले वांग काळे पडणार नाही. या प्रकारे असं भिजून ठेवायचं आहे मिठाच्या पाण्यात. हे आपण साईडला ठेवून देऊ. आता आपण पुढचे प्रोसेस करूया. तर सर्वात आधी आपण मसाला काढून घेऊया. इथं मी एक चम्मच अद्रक आणि लसणाचं पेस्ट म्हणजे मोठा मोठा ठेचून घेतलेला आहे, लसूण आणि अद्रक. त्याच्यामध्ये आपल्याला एक चम्मच बेसनसुद्धा ॲड करायचे आणि त्याच्यात आपण थोडासा धना पावडर टाकूया आणि चवीनुसार मीठसुद्धा, चवीनुसार थोडासा गरम मसालासुद्धा आणि थोडीशी अर्धा चम्मच हळद आणि अर्धे चम्मच लाल तिखट. आता आपण हे सर्व थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. तिखट तुम्ही तुमच्या अनुसार कमी जास्त वाढवू शकता. आपण सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी अद्रक लसूण आणि कोथिंबीरचं पेस्ट पण थोडासा टाकणार आहे. त्यालासुद्धा आपण या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. आपला मसाला तयार झालेला आहे. आपण त्याच्यामध्ये वांग्याला लावून घेऊया. या प्रकारे लावायचं आहे.
आपल्या सर्व वांगींना मसाला लावून झालेला आहे. आता आपण फ्राय करायला घेऊया. आपले वांगे एकदम असे पातळ कट केलेले आहे, आपण पाहू शकता. त्यामुळे आपण कट वगैरे काही लावलेलं नाही आहे, जेणेकरून आपला वांगा छान असं फ्राय होणार आहे. कढाई आपली तापलेली आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं ऑइल टाकून घेऊया. त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया तेलात आणि त्याच्यातच वांगं ठेवूया. आपल्याला एकदम बारीक आणि मंद गॅसवरच फ्राय करायचं आहे, जेणेकरून आतपर्यंत आपले वांगे छान असे फ्राय होईल. आपले वांगे एक साईडने छान असं भाजलेत, आपण पलटून घेऊया. एकदम बारीक गॅसवरच आपल्याला फ्राय करायचं आहे. पाहू शकता मी या प्रकारे असे फ्राय करून घेते डायरेक्ट. मस्त असे वांगे आणि हे मस्त आणि खूप छान पण लागतात असे आणि झटपट पण होतं लगेच. सर्व आपल्याला या पद्धतीने फ्राय करून घ्यायचं आहे. पाहू शकता मी असे मध्ये मध्ये यांनी कट मारलेले आहे, जेणेकरून छान असं शिजून जाते आतपर्यंत. हे बघा फ्रेंड्स, किती भारी झालेत, पाहू शकता तुम्ही फ्राय. आणि खायला पण एकदम मस्त असे चटपटीत आणि टेस्टी लागतात. तुम्ही डाळ भातासोबत असं एन्जॉय करू शकता. मस्त असं मच्छी फ्राय काय करणार त्यापेक्षाही भारी सुंदर असे वांग्याचे फ्राय लागतात. तर बघा किती सुंदर झालेले आहेत.